Talegaon दाभाडेमध्ये मात्र Mahayuti वरती शिक्कामोर्तब झालाय, पण दोनच पक्ष आहेत, अजित पवारांची राष्ट्रवादी आणि भाजप. या निवडणुकीमध्ये एक आल्याचं चित्र पाहायला मिळतंय. केवळ पक्षच नाही तर मामा भाचे Talegaon Dabhade नगर परिषदेत एकत्र येतील. माजी मंत्री Bala Bhegde आणि राष्ट्रवादीचे आमदार Sunil Shelke हे मामा भाचे या निवडणुकीच्या निमित्ताने एकत्र येतात. अडीच अडीच वर्षांचा नगराध्यक्ष असा फॉर्म्युला ठरलाय आणि युतीची घोषणा झाली आहे. पण त्याचवेळी Lonavala नगर परिषद आणि Maval नगरपंचायतीमध्ये मात्र स्वबळाचा नारा दिला गेलाय. त्यामुळे एकाच तालुक्यात युती आणि एकमेकांशी दोन हात करताना भाजप आणि राष्ट्रवादीला कमालीची कसरत करावी लागेल हे मात्र नक्की आहे.
युतीच्या संदर्भात वरिष्ठ पातळीवर या संदर्भातली चर्चा करून निर्णय होईल अशा स्वरूपाची आमच्यामध्ये त्या ठिकाणी चर्चा झाली आणि त्या भूमिकेच्या माध्यमातून आज आम्ही या ठिकाणी आपल्या माध्यमातून Talegaon Dabhade नगर परिषदेच्या निवडणुकीत युती करण्याच्या संदर्भातला निर्णय आज या ठिकाणी आम्ही जाहीर करत आहोत.
समंजसपणानं या निवडणुकीला सामोरं जायचा आम्ही निर्णय केलेला आहे. परंतु Mahayuti ही Talegaon Dabhade नगर परिषदेमध्ये झाली अशा पद्धतीनं बाळाभाऊंनी जे जाहीर केलं तेच मी देखील जाहीर करतो. या निवडणुकीला 28च्या 28 जागेवरती Mahayuti चेच उमेदवार उभे करून त्यांना देखील आम्ही निवडून आणण्याचा प्रयत्न करू आणि.